नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन पेन्शन योजना लागू केल्याने या निवृत्ती नियमांमध्ये 5 मोठे महत्त्वपूर्ण बदल होणार आहेत. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता सरकारी कर्मचाऱ्यांना या नवीन पेन्शन योजना लागू केल्याने या कोणत्या नियमांमध्ये 5 मोठे महत्त्वपूर्ण बदल घडणार आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन पेन्शन योजना लागू केल्याने निवृत्ती नियमामध्ये 5 मोठे महत्त्वपूर्ण बदल. बघा, with the implementation of the new pension scheme for government employees, 5 major important changes in retirement rules. सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन पेन्शन योजना लागू केल्याने निवृत्ती नियमांमध्ये 5 मोठे महत्त्वपूर्ण बदल झाले आहेत. सरकारी कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय पेन्शन योजनाऐवजी युनिफाईड पेन्शन योजना लागू करण्यात आलेली आहे. सदर UPS योजनेचा पर्याय राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना देखील उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. युनिफाईड पेन्शन योजना अंतर्गत ज्या कर्मचाऱ्यांची सेवा ही 25 वर्ष पूर्ण झालेली आहे त्यांना निवृत्तीच्या वर्षी मागील 12 महिन्याच्या सरासरी मूळ वेतनाच्या 50% रक्कम ही पेन्शन म्हणून मिळणार आहे. जर 25 वर्षांपेक्षा सेवा कमी असेल अशा वेळी सेवा काळानुसार पेन्शन निश्चित करण्यात येईल. नवीन पेन्शन योजना म्हणजे UPS या योजनांमुळे निवृत्ती नियमांमध्ये कर्मचाऱ्यांना देय भत्ते व इतर लाभांमध्ये बदल झाला आहे. ते देखील पुढील प्रमाणे जाणून घेऊयात. बघा, पहिला आहे महागाई भत्ता. जुनी पेन्शन योजनांमध्ये आपल्या कर्मचाऱ्यांना विद्यमान महागाई भत्त्याचा लाभ मिळतो, परंतु UPS योजनांमध्ये महागाई भत्ता देयबाबत कोणतीही या ठिकाणी तरतूद नमूद नाही. दुसरा आहे सेवानिवृत्ती उपदान किंवा मृत्यू उपदान. या नवीन निवृत्ती वेतन योजनांमध्ये आर्थिक लाभांचे अनियमितीकरण यामुळे सेवानिवृत्ती उपदान, मृत्यू उपदान या ठिकाणी या रकमेत 20 लाख रुपये इतकी वाढ करण्यात आली आहे. तिसरा आहे निवृत्ती वेतनासाठी प्रक्रियामध्ये सुधारणा. जुनी पेन्शन योजनांमध्ये पेन्शन प्रक्रियेसाठी बरेचसा काळ लागून जायचा, परंतु सुधारित निवृत्ती वेतन योजना ही ऑनलाईन स्वरूपातील प्रक्रिया असल्याने निवृत्ती वेतन प्रक्रियाकरिता पूर्वीपेक्षा कमी कालावधी लागणार आहे. याशिवाय केंद्र सरकारच्या निर्देशानुसार निवृत्तीचे शेवटचे 12-14 महिने हे शिल्लक असल्यास पेन्शन प्रक्रिया सुरू करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. त्यानंतर आहे किमान पेन्शन.
नवीन पेन्शन योजनांमध्ये किमान 10 वर्ष सेवा असणाऱ्या कर्मचाऱ्यांना किमान 10,000 रुपये इतकी मासिक पेन्शनची हमी दिली जाणार आहे. परंतु जुनी पेन्शनमध्ये किमान सेवा 20 वर्ष इतकी झाल्यास पूर्ण पेन्शनची तरतूद आहे. त्यानंतर आहे, निवृत्ती वेतन घेत असाल तर सरकारी कर्मचारी सरकारी जबाबदारी असणार. निवृत्ती वेतनधारकांना आता सरकारी यंत्रणांवर टीका किंवा टिप्पणी करता येणार नाही, कारण ते सरकारी निवृत्ती वेतन घेत असतात, म्हणजेच ते एक प्रकारे सरकारचे घटक आहेत. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे हे जे 5 मोठे आणि महत्त्वपूर्ण अशा पद्धतीने बदल आहेत, जसे की पहिलं या ठिकाणी महागाई भत्ता, दुसरं आहे सेवानिवृत्ती उपदान किंवा मृत्यू उपदान, तिसरं आहे निवृत्ती वेतनासाठी प्रक्रियांमध्ये सुधारणा, चौथं आहे किमान पेन्शन आणि पाचवं आहे निवृत्ती वेतन घेत असाल तर सरकारी जबाबदार असणार. याबद्दलच एकूणच या ठिकाणी सरकारी कर्मचाऱ्यांना या नवीन पेन्शन योजना लागू केल्याने या निवृत्ती नियमांमध्ये 5 मोठे आणि महत्त्वपूर्ण बदल होणार आहेत. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.